Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Devgad पवनचक्की येथील गार्डनमधील भव्य शंकराच्या मूर्तीचं आमदार नितेश राणेंच्या हस्ते लोकार्पण झालं. देवगड पवनचक्की गार्डनमध्ये आमदार नितेश राणे यांनी पंधरा फूट भव्य शंकराची मूर्ती बसवली आहे. पूजा करून या मूर्तीचं लोकार्पण आमदार नितेश राणेंनी केलं. देवगडच्या विकासासाठी सतत कार्यरत राहून गार्डनसाठी आणखीन पन्नास लाख रुपयांचा निधी दिला असून याचा वापर करावा. पर्यटन हा महत्त्वाचा उद्योग असून आपण यासाठी प्रयत्न करून नागरिकांनीही साथ द्यावी असं आवाहन आमदार राणेंनी केलंय. यावेळी त्यांच्यासोबत भाजप जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, बाळ खडपे, प्रकाश राणे, दयानंद पाटील, योगेश पाटकर, योगेश चांदोसकर, देवगड जामसंडे नगरपंचायतीचे गटनेते शरद ठुकरुल, सर्व आजी माजी नगरसेवक यावेळी उपस्थित होते.
नेहमी मला असं विचारत की आपण पर्यटन ह्या क्षेत्रामध्ये परत परत स्वतःला रिइन रिइन्व्हेंट करायचे असतं, काहीतरी नवीन आकर्षण लोकांना द्यायचं असतं. जसं आपण इथे झिपलाईन सुरू केली आणि आता ह्या पूर्ण भागाला, ज्याला इथे आपण कोकणाची काशी म्हणून आपण म्हणतो, आता कुणकेश्वर चं मंदिर इथे आहे, जिथे जगभरामधून लोक उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने इथे येतील. त्याच पूर्वसंध्येला इथे महा महादेवाची मोठी अशी ही मूर्ती आम्हाला इथे उभारण्यासारखं आम्हाला विचारात आलं आणि त्या दृष्टिकोनातून आता ही मूर्ती लोकांच्या साठी एकंदरीत इथे उभी आहे. या पूर्ण परिसराला एक वेगळं महत्त्व ह्या निमित्ताने निश्चित पद्धतीने येईल. पर्यटनाबरोबर धार्मिक महत्त्व पण ह्या निमित्ताने निश्चित पद्धतीने येईल आणि इथे येणाऱ्या लोकांचा ओढ, आकर्षण हे अजून दुपटीने वाढेल अशीच अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. ह्या गार्डनसाठी अजून पन्नास लाखाची ना निधी आत्ताच आमच्या महायुतीच्या सरकारने मान्य केलेली आहे आणि त्यानुसार आता इथे नवीन धबधबा असो किंवा गार्डनमध्ये नवीन नवीन प्रकारचे खेळ हेही येणाऱ्या काही महिन्यामध्ये इथे आपल्याला बघायला भेटतील. ही माहिती आपल्या निमित्ताने जनतेपर्यंत पोहोचेल. बघा, आदर देशाचे आदरणीय पंतप्रधानांनी ह्याच तर विषयावर बोट ठेवलेलं की आपल्या भारतामध्येच असंख्य असे महत्त्वाचे पर्यटन स्थळ आहे. जसं लक्षद्वीपकडे त्यांनी स्वतः लक्ष वेधलं, आपलं देवगड आहे, ही पूर्ण किनारपट्टी आहे. आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर कुठेही जायची पण गरज नाही. आपण देश अंतर्गतच पर्यटनाला अगर मोठ्या प्रमाणामध्ये चालना देऊ शकलो तो नुसतं तुम्ही विचार करा, ह्या पवनचक्कीच्या गार्डनामुळे किती लोकांना रोजगार भेटलेला आहे. इथे झिपलाईन सुरू झालेले आहे, तिथे पाच सहा मुलं काम करतात, बाहेर किती लोकांचे स्टॉल लागलेले आहेत, असंख्य इथे मेंटेनन्ससाठी लोक काम करतात. तर एका पर्यटन ह्या विषयामुळे किती लोकांच्या हात हाताला काम मिळत आहे. म्हणून ह्या दृष्टिकोनातून ह्या क्षेत्राच्या माध्यमातून त्या भागाचा विकास तर होईलच, पण त्याचबरोबर बेरोजगारीवर पण मात होऊ शकते, एवढी ताकद आणि क्षमता पर्यटन ह्या क्षेत्रामध्ये आहे. तर शेवटी काही नियोजन नगरपंचायतीच्या माध्यमातून झालं पाहिजे. त्या काही गोष्टी मीही स्वतः सी ओंशी बोलेन, कारण का इथे येणारा जो पर्यटक आहे त्याची कुठलीही गैरसोय होता कामा नये याची खबरदारी आपल्याला घ्यायची असते. म्हणून ह्या संबंधित सी ओंशी बोलून पार्किंगची सुविधा अजून चांगली कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने पावलं टाकू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.